आम्ही दोन हजार चौदामध्ये शिवसेना आत्ताची जी उबाठा गट आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये आम्ही गेलो होतो. तो याच कारणासाठी की बा हा प्रश्न आमचा हिरडा कारखान्याचा सुटावा म्हणून कुकडेश्वरला आमचा प्रवेश झाला होता, परंतु तो प्रश्न काही सुटला नाही पाच वर्षामध्ये. आणि मग सातत्यानं आम्ही अतुल शेठ बेनकेंच्या बरोबर किंवा आमचा हा प्रश्न सुटला पाहिजे, त्यावेळेला कधी अतुल शेट्टी मग तुम्ही पक्षात या तरच तुमचं काम करतो असं कधी म्हटले नाही, परंतु आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला, त्याने आम्हाला सहकार्य केलं, अजितदादांकडे गेलो आणि प्रशासकीय पातळीवर ज्या ज्या अडचणी आल्या त्या दूर करत करत शेवटी, कारण हा कारखाना एक अशी वेगळी गोष्ट आहे महाराष्ट्रामध्ये की ती एका डिपार्टमेंटशी निगडीत नाही. ह्याच्यात सहकार, कृषी, पणन, फलोद्यान असं वेगवेगळ्या मंत्र्याकडे ती फाईल जाते आणि ते आदिवासी विभागामध्ये जाते आणि असा सहा सात विभागामध्ये ती फिरत असताना तिचं जे रुटीन आहे ते सगळं सॉल्व करत करत शेवटच्या टप्प्यामध्ये आणलं.
आदिवासी सहकार, वित्त.
म्हणजे त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली, जी आर निघाला, फक्त पैसे अलॉटमेंट व्हायचे होते ती फक्त होऊ शकले नाही. त्याच्यात काही तांत्रिक अडचणी थोड्याफार होत्या आणि ते आता दूर झालेले आहेत.
तुमच्यासोबत कोण कोण आले पक्षामध्ये, किती लोकांची संख्या?
ते आता आमचे सगळे तरुण जे कार्यकर्ते आमच्या बरोबरचे आहेत ते जवळजवळ आमच्या बरोबर सगळेच आहेत. ते आमचे जे पूर्वीपासून आमच्या बरोबर होते ते आता या ठिकाणी सगळेच काय आलं नाही. आता बारा तारखेला साहेब सांगतात तसं त्या ठिकाणी दिसतील आमचे सगळे सहकारी.
कारखान्याच्या हितासाठी तुम्ही बेनके साहेबांसोबत आलात, आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा पक्ष बदलणार का अजित पवारांच्या पक्षामध्येच राहणार?
नाही, आम्हाला आमचं जे जो आमचं स्वप्न पूर्ण करणार आहे त्याची आम्हाला खात्री झाली की बाबा अतुल शेठ बेनके हेच आमचा कारखाना पूर्ण करणार आणि मग कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर आम्हाला राहणं भागच आहे. कारण कारखाना चालू होईपर्यंत आमच्या आदिवासी शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत, कारण कारखाना निधी पडला म्हणजे कारखाना पूर्ण झाला असं होणार नाही, तर त्याच्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत ते सगळं दूर करत करत कारखाना चालू झाला पाहिजे. आणि जर अतुल शेठच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली कारखाना चालू झाला तर त्यांना सोडून जाण्याचा आमचा काही प्रश्न नाही.